शौर्या ज्या जेवण करते बाळा, तू जेवा करते शौर्या. हं, बसा जेवा करा. चेपन जेवा करते आरू. किचनमधून प्लेट घेऊन आल्या. आता बघा. शौर्या काय खाते तू? काय खाते आमची शौर्या? मला दे ना, मला दे, मला दे. आ प्लेट नको देऊ, तू पण जेवा कर शौर्यासोबत. आता आता कुठं चालली प्लेट घेऊन शौर्या? आर्या कुठं चालली? जा ठेवून या ती प्लेट किचन मध्ये जा.
Hmm, something went wrong. Try again in a few seconds.
छान छान आहे ना जेवण?
आमची शौर्या खोटं खोटं जेवण करते, खोटं खोटं जेवण करते. बटन निघालं बघ तुझ्या शर्टचं इकडे. का ग? जेवण झालं आता मम्मम पिताय तुम्ही? बाय कर शौर्या, शौर्या बाय कर. इकडे बटन लावू आपण तुझ्या.